नाली चोकअप झाल्यामुळे पैठण शहरातील जुन्या सरकारी दवाखान्यासमोरील जो प्रमुख रस्ता आहे हा रस्ता एक महिन्यापासून खोदून ठेवण्यात आला होता. परिणामी हा रस्ता खोदून ठेवल्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होत होता, सामान्य नागरिकांना त्रास होत होता, तर अनेक जे सामान्य नागरिक या ठिकाणी पडून जखमी झाले होते. या संबंधीची बातमी आम्ही रविवारी प्रतिष्ठान वार्ता न्यूज मध्ये दाखवली होती आणि आमच्या या बातमीची पैठण नगरपालिकेने त्वरित दखल घेत या रस्त्याचे काम सुरू केले आहे. तसेच हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा यासाठी शहरातील काही सामाजिक संघटनांनी, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पैठण नगरपालिकेकडे निवेदन दिले होते. तर असेच एक निवेदन देणारे रिजवान भाई नांदेडकर हे आपल्या सोबत आहेत. रिजवान भाई, आपण हा रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी पैठण नगरपालिकेत निवेदन दिले होते, तर या निवेदनात आपण उपोषणाचा इशारा दिला होता, तर आपल्यावर उपोषण करण्याची वेळ आली का?
माझ्यावर उपोषण करायची वेळ आली नाही. ते म्हणले आम्ही करून 2 दिवसात करून देते. आज मी सकाळी त्यांना फोन लावला तर आमच्या इकडलं काम चालू झालं नाही. ते म्हणले आम्ही पाठवते. आता त्यांनी त्यांच्या मशीन बिशीन पाठवली, कर्मचारी पाठवले. ते आता काम दुरुस्त करून देणार आहे फायनल करून.
म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन दिल्यावर आणि आम्ही ही बातमी दाखवल्यानंतर पैठण नगरपालिका प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी हा रस्ता या रस्त्यात दुरुस्त करण्याचं काम सुरू केलेलं आहे. अशीच आम्ही ज्या समस्या दाखवणार आहोत यापुढे त्या समस्यांचीही पैठण नगरपालिकेने त्वरित दखल घ्यावी आणि पैठण शहरातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.